रथसप्तमी, सात दिशांचा रथ आणि सात ऊर्जांचा सूर्य. आज रथसप्तमी, सूर्यदेवाच्या तेजस्वी रथानं उत्तरायणाचा प्रवास सुरू केलेला पवित्र दिवस. हाच तो दिवस जो अंधारावर प्रकाशाचा, जडत्वावर गतीचा, आळसावर ऊर्जेचा आणि निराशेवर आशेचा विजय मिळवण्याचा संदेश देत असतो. पुराणं सांगतात की सूर्य सात घोड्यांच्या रथावर आरूढ होऊन आकाशात भ्रमण करतो. हे सात घोडे केवळ कल्पनाविलास नाही, ते सात दिशा, सात ऊर्जा केंद्र आणि सात छंदांचं प्रतीक आहेत. दिशा आठ असताना सूर्याचे घोडे सातच का, असा प्रश्न पडतो. आठ दिशा म्हणजे भौतिक अवकाश, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण आणि चार कोन, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य या भौतिक जगाच्या दिशा आहेत. सात घोडे म्हणजे कार्यरत ऊर्जा, म्हणजेच डायनामिक प्रिन्सिपल्स. पुराणं मोजणी करत नाहीत, ती तत्व सांगतात. सात हा भारतीय तत्वज्ञानात पूर्णत्वाचा आणि गतीचा अंक आहे. उदाहरणार्थ सप्तऋषी, सप्तसागर, सप्तलोक, सप्तचक्र, सप्तछंद म्हणजेच जिथे सृष्टी चालते, जिथे सृष्टी गतीमध्ये असते, तिथे सात. मग ईशान्य का वगळली जाते? तर ईशान्य दिशा ईश्वराची, ब्रह्माची दिशा मानली जाते. ती स्थिर, अपरिवर्तनीय, ऊर्ध्वमुखी आहे. सूर्याचा रथ चालतो तो परिवर्तन, काळ आणि गतीचं प्रतीक आहे. ईशान्य दिशा मात्र गतीची नाही, ती ध्येयाची दिशा आहे. म्हणूनच सूर्याचा रथ सात घोड्यांनी चालतो आठव्या दिशेकडे जाण्यासाठी. पूर्व ही प्रकाशाची दिशा, इथून उगवतो सूर्य आणि इथूनच सुरू होते ज्ञानाची वाटचाल. पश्चिम ही अनुभवाची दिशा, जिथे दिवस मावळतो आणि जीवनाचा अर्थ उमगतो. उत्तर ही प्रगतीची दिशा, विकास, स्थैर्य आणि उन्नतीचा मार्ग.
दक्षिण ही कर्माची दिशा, जबाबदाऱ्या, कर्तव्य आणि व्यवहार यांची भूमी. आग्नेय ही अग्नीची दिशा, सृजन, ऊर्जा आणि परिवर्तनाचं केंद्र. नैऋत्य ही संयमाची दिशा, स्थैर्य, अंतर्मुखता आणि आत्मनियंत्रण. आणि वायव्य ही वाऱ्याची दिशा, गती, बदल आणि विचारांची देवाणघेवाण. अशा या सात दिशातून सूर्याचा रथ जग उजळत असतो. पण हा रथ फक्त बाहेरच नाही, तर आपल्या आतही धावत असतो. योगशास्त्र सांगतं की मानवी शरीरात सात ऊर्जा केंद्र आहेत. मूलाधार चक्र म्हणजे जगण्याची पायाभरणी, स्थैर्य, सुरक्षितता आणि जीवनशक्ती इथूनच मिळते. स्वाधिष्ठान चक्र म्हणजे भावना, सर्जनशीलता आणि इच्छाशक्तीचं केंद्र. मणिपूर चक्र हे तेज, आत्मविश्वास आणि निर्णय क्षमतेचं केंद्र. अनाहत चक्र हे हृदयातील प्रेम, करुणा आणि समतोल दर्शवणारं चक्र. विशुद्ध चक्र हे वाणी, सत्य आणि अभिव्यक्ती यांचं चक्र. अभिवाचनाची ताकद याच केंद्रातून जन्म घेत असते. आज्ञाचक्र म्हणजे विवेक, अंतर्ज्ञान आणि योग्य दिशा. आणि शेवटी सहस्रार चक्र हे आत्मज्ञान, चेतनेचा विस्तार आणि अंतिम प्रकाश दर्शवतं. सूर्याचा रथ जसा सात घोड्यांनी ओढला जातो, तसाच सूर्यप्रकाश या सात चक्रांना ऊर्जित करतो. मूलाधार जगण्याची पायाभरणी, स्वाधिष्ठान भावना आणि सर्जनशीलता, मणिपूर आत्मविश्वास आणि तेज, अनाहत प्रेम आणि करुणा, विशुद्ध संवाद आणि सत्य, आज्ञा विवेक आणि दिशा, आणि शेवटी सहस्रार आत्मज्ञानाचा प्रकाश. सूर्याचा रथ जसा सात दिशातून फिरतो, तसाच सूर्यप्रकाश आपल्या शरीरातील सात चक्रांना जागृत करतो. आधुनिक विज्ञानात सांगतं की सूर्यप्रकाशामुळे सर्कॅडियन रिदम संतुलित राहतं, व्हिटॅमिन मिळतं, मन प्रसन्न राहतं आणि शरीर निरोगी राहतं. म्हणूनच पुराणांनी सूर्याला आरोग्य देवता म्हटलंय. सात घोडे म्हणजे प्रकाशाच्या सात तरंगांची लांबी.
हेच आज भौतिकशास्त्र सिद्ध करतं. रथसप्तमी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे, जडत्वातून गतीकडे आणि आळसातून ऊर्जेकडे जाण्याचा उत्सव. आज सूर्याला फक्त नमस्कार करू नका, त्याच्या शिस्तीला, त्याच्या नियमिततेला आणि त्याच्या अखंड प्रवासाला आपल्या जीवनात उतरवण्याचा आज आपण संकल्प करूया. कारण सूर्य थांबत नाही, तो चालत राहतो. आणि रथसप्तमी आपल्याला शिकवते की जीवनही थांबवायचं नाही, ते सतत अज्ञानातून ज्ञानाकडे, अंधारातून उजेडाकडे, असत्यातून सत्याकडे अविरतपणे वाटचाल करत राहिलं पाहिजे. रथसप्तमीच्या हार्दिक शुभेच्छा. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.